नमस्कार मंडळी, करमाळकर यूट्यूब चॅनलच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. कडक उन्हाळा लागलेला आहे आणि उजनी धरणाची पातळी अगदी मायनसकडे जात आहे. तसं पाहता उन्हाळ्यामध्ये नव्हे तर पावसाळ्यामध्ये पर्यटन स्थळं बघण्याचा आपला कल सर्वांचा जास्त असतो. परंतु उजनी धरणाची पातळी मायनसमध्ये जात असताना 1975 ते 77 या कालावधीत येथील अनेक गावे विस्थापित झाली आणि या विस्थापित झालेल्या गावात बरीच पुरातन गावे होती आणि आपल्या संस्कृतीचा पुरातन ठेवा देखील तिथं मोठ्या प्रमाणावर होता. असंच एका उजनी धरणातील पळसनाथ या देवस्थानचं मंदिर पळसदेव या गावातील जुन्या गावातील पळसदेव या जुनं गाव ज्यावेळेस उजनी धरण बांधलं गेलं त्यावेळेस पाण्यात त्याला जलसमाधी मिळाली गेली आणि या गावाचे अवशेष आज देखील उजनी धरणाचे पाणी ज्यावेळेस आटते, ज्यावेळेस पाणी पातळी खालावते त्यावेळेस दिसले जातात. आणि यातच महत्त्वाचं म्हणजे अगदी चालुक्य काळातील एक मंदिर, शिवमंदिर, पळसनाथाचं मंदिर या उजनी धरणाच्या जलाशयात बुडालेलं आहे आणि आज पाणी पातळी खाली गेल्यामुळे ह्या धरणाच्या पाणी पातळीमुळे हे मंदिर वर आलेलं आहे. मंदिरं ही भारतीय संस्कृतीचे अविभाज्य आयाम आहेत. भारतीय संस्कृती आणि इतिहास या दोन्हींच्या विकासात मंदिरांचं प्रचंड मोठं योगदान आहे. तर इंदापूरपासून आणि भिगवणपासून, इंदापूर आणि भिगवणच्या अगदी हायवेच्या मधोमध असणाऱ्या नदीच्या कडेच्या या गावावर ज्यावेळेस आमची नजर पडली आणि असं जाणवलं की पळसनाथाचं हे मंदिर पुन्हा एकदा दर्शकांसाठी, भाविकांसाठी पाण्यातून वर आलेलं आहे, पाणी तिथं कडेला आटलेलं आहे. त्यामुळं आम्ही आमचा मोर्चा साहजिकच या मंदिराकडे वळवला. करमाळ्याहून जलविहार करायचा झाल्यास करमाळ्याहून चिकलठाण, चिकलठाणहून कुगाव आणि कुगाव येथून एका बोटीद्वारे बसून आम्ही आमच्या मोटारसायकलसहित कालठण या गावी पोचलो. कालठणवरून पुन्हा टू व्हीलरने एक 10 ते 12-15 किलोमीटरचा प्रवास करून पुन्हा पळसनाथ येथे पोचलो आणि पळसनाथ येथील गावाच्या बाजूला असणाऱ्या नदीतून, या नदीतून आम्ही या मंदिराकडे जाण्याचं ठरवलं. तिथून देखील तिथल्या भोई समाजाच्या बोटी या कामाला येतात आणि नाममात्र पैसे घेऊन ते आपणाला या मंदिरापर्यंत पाण्यातून सोडतात. या मंदिरापर्यंत गेल्यानंतर विलक्षण आणि अतिशय कोरीव असल्या स्थापत्यशैलीचा नमुना असणारं हे मंदिर इतके वर्ष पाण्यात असून देखील आज देखील भक्कमपणे उभं असल्याचं जाणवतं.
इथल्या मंदिराच्या गाभाऱ्यात कसलीही देवाची मूर्ती व पिंड या ठिकाणी नाही, कारण धरण होण्याच्या कालावधीमध्ये 100 चौरस मीटरच्या आवारातील हे जे मंदिर आहे, इथल्या वीरगळी, इथल्या देवदेवतांच्या मूर्ती तसेच इथली मुख्य स्वयंभू पिंड ही गावकऱ्यांनी नवीन गावामधील मंदिरात नेऊन स्थापित केलेली आहे. त्यामुळे आज जरी हे मंदिर सुस्थितीत दिसत असले, भक्कमपणे उभा असले तरी या मंदिराच्या गाभाऱ्यात कसलीही देवाची मूर्ती नाही. या मंदिराकडे पाहत असताना आपण काही फार मंदिराचा मोठा अभ्यासक नाही, परंतु थोडीफार माहिती इंटरनेटवरून पुस्तकातून घेतली असता की आपणाला एक सवय आहे की आपल्या भागातली मंदिरं बऱ्यापैकी हेमाडपंथी असतात किंवा हेमाद्री पंडित याने बांधलेले हेमाडपंथी मंदिराप्रमाणे आपली रचना असते. परंतु ही जी शैली आहे ती अतिशय विलक्षण आणि अगदी प्राचीन काळातील शैली आहे, कारण या मंदिराची शैली ही शकुनास होयसाळ हेमाडपंथी अथवा भूमीज पद्धतीचे शिखर आहे. अतिशय आखीव रेखीव असणारं, अतिशय देखणं असणारं हे मंदिर, देखणे असणारी ही शैली ही भूमीज पद्धतीची शिखर शैली आहे. एकावर एक रचलेले दगड, उभ्या पठ्ठ्यांना रथ म्हटलं जातं व आडव्या थरास भूमी म्हटलं जातं. नदीच्या प्रवासातून आल्यानंतर या मंदिराच्या भोवती ज्या ओवऱ्या आहेत त्यावरून या मंदिराचा भव्य दिव्य आवाका लक्षात येतो. अगदी रखरखत्या उन्हात देखील भाविक आणि पर्यटक या स्थळी पाहायला येत आहेत. तसं बघायला गेलं तर या भूमीज पद्धतीच्या मंदिरात तिन्ही बाजूमध्ये कक्षासन, कोरीव स्तंभ व गर्भगृहाच्या प्रवेशद्वारावर त्यावरील पुष्प, नरस्तंभ, लता व व्याल अशा पंचशाखा अशी मंदिराची रचना असते. मंदिराची रचना व त्याची कलापद्धती पाहता हे उत्तर चालुक्य काळातील कल्याणी चालुक्याच्या राजवटीतील असावे असे मत तज्ज्ञांनी व्यक्त केलेलं आमच्या वाचनात आलं. या मंदिराशेजारीच बळीच्या मंदिरात सापडलेल्या शिलालेखात शके 1019 असा उल्लेख आढळलेला आहे. बहुधा तो शिलालेख हाच असावा असा देखील वाचनात आलेला आहे. यामुळं शके 1019चा उल्लेख आल्यानं या मंदिराच्या प्राचीनतेला आधार भेटतो. ही खरं तर ही शैली अतिशय प्राचीन अशी शैली असून हे मंदिर म्हणजे आपल्या भागातील एक वैभव आणि एक पुरातन ठेवा आहे. परंतु सतत पाण्याखाली असणाऱ्या या मंदिराला, वास्तुशास्त्राला आता बऱ्यापैकी या भूमीला, या वास्तूला एक धोका निर्माण झालेला आहे.
इतक्या दिवसानंतर, इतक्या वर्षानंतर देखील पाण्यामध्ये राहून देखील ही मंदिरं आणखी तितकी भक्कम व दणकट भासतात. शंख शिंपल्यांचा सळा, त्याचबरोबर पाण्याचा कुबट वास त्या मंदिरामध्ये येत असून येथील भोई समाजाच्या तसेच काही ग्रामस्थांशी चर्चा केली असता समजले की काही दिवसातच ते टीम करून या मंदिराची साफसफाई करणार आहेत व हा दुर्गंध तसेच जो कचरा जमा झाला आहे तो बाजूला करणार आहेत. मंदिराच्या समोरील बाजूस आजही दोन विरगळ दिसतात. तुटलेला नंदी तसेच तुटलेल्या मूर्ती, भग्न अवस्थेतील मूर्ती या ठिकाणी दिसून येतात. खरं तर या मंदिराच्या परिसरातून इतका मोठा एक जुना पुरातन वास्तूचा खजिना आहे. खजिना म्हणण्यापेक्षा हा ठेवा इथून माणसाला निघूच वाटत नाही. परंतु आपणाला ज्या बोटीने आलेलो आहोत त्या बोटीने जावंच लागतं. आपल्याकडे अशा प्रकारच्या मंदिरांना सरसकट हेमांडपंथी मंदिरे म्हटले जाते. खरे तर हेमांडपंथी अशी मंदिरांची कोणतीही स्वतंत्र शैली नाही. शुष्क सांधी मंदिरे असं म्हटलं जातं. शुष्क सांधी म्हणजे मंदिरात दोन दगडांच्या मध्ये चुना किंवा माती वापरून हे सांधलं जातं. परंतु शुष्क सांधी मंदिरात दगडावर दगड ठेवून रचना केली जाते. काहीच वापरलं न जाता एकदम एकावर एक शिळा काटेकोर रचल्या जातात. यालाच हेमांडपंथी म्हणण्याचा प्रघात पडलेला आहे. हेमांडपंथी किंवा हेमाद्रीपंत हा 13व्या शतकाच्या अखेरच्या काळात यादव राजवटीतील एक सुप्रसिद्ध प्रधानमंत्री होता. त्याने त्याच्या काळात अनेक मंदिरे बांधली. मूर्तिपूजेच्या प्राथमिक टप्प्यात शैव आगम काळात शंकर हे लोकदैवत असल्याने प्राचीन मंदिरांमध्ये फक्त शंकराचे पिंड बहुधा दिसून येते. या मंदिरात देखील शंकराची पिंड होती, परंतु उजनी धरणाच्या बांधणीच्या सुरुवातीच्या काळात ग्रामस्थांनी या मंदिरातील पिंड गावातील मंदिरात नेऊन त्याची स्थापना केली. आज मितीला या मंदिराच्या गर्भगृहामध्ये काहीही नसून हे मोकळे असून मंदिराचे खांब आणि मंदिराची रचना एवढंच शिल्लक आहे. मंदिराचा कळस, त्यावर आजही भगवा इथल्या भाविक भक्तांनी अतिशय डौलाने डौलत ठेवलेला आहे. मंदिराच्या स्थापत्याविषयी बोलण्याचा हा व्हिडिओ नसून तरी देखील म्हणावंसं वाटतं की शिल्परत्न किंवा समरांगण युगधार हा महत्त्वाचा ग्रंथ, यामध्ये द्राविड शैलीवरतीचा ईशान शिव गुरुदेव पद्धती हा देखील ग्रंथ आहे. या ग्रंथांमध्ये या मंदिरांच्या शैलीविषयी माहिती दिलेली आहे. आपण जे मंदिर पाहत आहोत पळसदेवाचं, ते भूमिजाही उत्तर भारतीय मंदिर व वास्तुशिल्पाची विविध आहे. मंडळी, निसर्गरम्य अशा या परिसरामध्ये या पळसदेवाच्या मंदिराचा पुन्हा एकदा जीर्णोद्धार व्हावा किंवा याची किंवा मंदिरासाठी काही विशेष योजना करता येतील का हे बघण्याची खरंच गरज आहे. इतका जुना पुरातन काळाचा ठेवा आपल्या आसपासच्या भागात आहे, ही खरंच अतिशय महत्त्वाची बाब आहे आणि याचं जतन हे झालंच पाहिजे. या ठिकाणी येऊन अतिशय प्रसन्न वाटलं. आपल्या करमाळा, इंदापूर, भिगवण या भागातील नागरिकांसाठी, भाविकांसाठी आणि इतिहासाचा, प्राचीन काळाचा अभ्यास करणाऱ्या अभ्यासकांसाठी हे अतिशय एक महत्त्वाचे ठिकाण आहे. 1975 साली हा जलाशय इथं साकारला आणि गावाबरोबरच पळसदेवाला देखील उजनीने आपल्या पोटात घेतलेला आहे. या ठिकाणी हे मंदिर पाहत असताना आपल्याला एक विशिष्ट पद्धतीचं एक वेगळं वातावरण या ठिकाणी जाणवतं व इथून माणसाचा पाय हलत नाही. या मंदिराची एकूण रचना व त्याची कलापद्धती पाहता हे उत्तर चालुक्य काळातील असल्याचे पूर्वीच सांगितले आहे. तत्कालीन समयी पळसदेव ग्रामस्थ बंधूंनी पुढाकार घेऊन जुन्या मंदिरातील शिवलिंग जरी हलवले असले तरी या मंदिराला या ग्रामस्थांनी श्रद्धेपोटी हातही लावला नव्हता. 100 चौरस मीटरच्या भागात हे प्राचीन अवशेष मिळालेले असून या पश्चिमाभिमुख असलेल्या पळसनाथाच्या मंदिर कलेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे आहे. गर्भगृह, अंतराळ, सभामंडप, तीन बाजूस कक्षासन, कोरीव स्तंभ, गर्भगृहाचे प्रवेशद्वार, त्यावरील पुष्प, नर स्तंभ, लता व व्याल अशा पंचशाखा अशी अनेक वैशिष्ट्ये या मंदिरात असून या मंदिराची एकूण रचना व कलापद्धती पाहता भारावून जायला होते.